सेलू शहरात उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील ओहळ, पोलीस निरीक्षक समाधान चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली रविवार सतरा डिसेंबर रोजी सकाळी अकरा ते बारा दरम्यान शहरातील मुख्य रस्त्यावरून पथसंचलन करण्यात आले. यामध्ये पोलीस निरीक्षक समाधान चौरे, रॅपिड ॲक्शन फोर्सचे D Y commander T P वा बाघेल, असिस्टंट कमांडर शशांक शेखर, दोन निरीक्षक, साठ जवान, पोलीस स्टेशन सेलूचे तीन अधिकारी, अठ्ठावीस पोलीस अंमलदार, पोलिसातील तीन वाहने अशा मनुष्यबळासह सेलू शहरात मुख्य रस्त्यावरून पथसंचलनाचे आयोजन करण्यात आले होते. पथसंचलन सेलू पोलीस स्टेशन येथून निघून नूतन महाविद्यालय परिसर, केशवराज बाबासाहेब मंदिर, लोकमान्य टिळक पुतळा, क्रांती चौक, जवळेकर चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर, बसस्थानक, पाथरी नाका, मीनाक्षी टॉकीजसह मुख्य रस्त्याने पोलीस स्टेशनला परत आले. सदरील पोलीस पथसंचलन सकाळी अकरा वाजता नूतन महाविद्यालय परिसरातील असलेल्या पोलीस ठाण्यापासून सुरुवात होऊन याच मार्गाने दुपारी बारा वाजता पथसंचलनाचा निरोप पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आला. शांततेत पार.